व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. अनेक दिवसांपूर्वी म्हणजेच आषाढी कार्तिकीच्या दरम्यान, नाही सॉरी माफ करा, महाशिवरात्रीच्या दरम्यान पुण्यामध्ये एक घटना घडली. ती घटना स्वारगेटला घडली. सगळ्यांनाच ती घटना माहीत आहे. स्वारगेटला एका युवतीवर दत्ता गाडे नावाच्या एका तरुणाने अतिप्रसंग केला, तिच्यावर अत्याचार केले. तो तिथून पसार झाला, त्याच्या गावी गेला. मग पोलिसांचं पथक गेलं, त्याला पकडण्यात आलं आणि त्याला पकडल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे या प्रकरणामध्ये यायला लागले. दत्ता गाडेचं म्हणणं असं होतं की आमच्या दोघांमध्ये जे काही झालं ते सहमतीनं झालेलं आहे, तिच्यासुद्धा आणि माझ्यासुद्धा. दत्ता गाडेच्या 5-5, 6-6 वकिलांनी असं सांगितलं की हो, हे खरं आहे, कारण ती युवती अनेक दिवसांपासून दत्ताच्या संपर्कात होती. त्यानंतर दत्ता गाडे तर असंही बोलला की मी तिला 7,500 रुपये दिले. मुळात या माणसाच्या अकाउंटमध्ये 400 रुपयांपेक्षा जास्त पैसे नव्हते, मग यानं 7,500 कुठून दिले हाही प्रश्न उपस्थित झाला. पोलिसांची चौकशी चालू झाली, अनेक धक्कादायक खुलासे आले. त्यानंतर या दत्ता गाडे नावाच्या आरोपीने हे सुद्धा सांगितलं की मी समलिंगी आहे. त्यानंतर याचे आणखी प्रताप समोर यायला लागले या दत्ता गाडेचे की हा वेगवेगळ्या बस स्टँडवर फिरतो, याने आतापर्यंत अनेक स्त्रियांना असं फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक लॉजच्या अवतीभोवती हा भटकत असतो, त्या लॉजमध्ये येणाऱ्या कपल्सचे व्हिडिओज काढतो आणि त्यानंतर त्या महिलांना स्वतःसोबत संबंध ठेवण्यासाठी त्रास देतो, त्यांना ब्लॅकमेल करतो. असे अनेक प्रकार, अनेक प्रताप या दत्ता गाडेचे समोर आले. आता स्वतःला समलिंगी म्हणणारा हा दत्ता गाडे याच्या बाबतीमध्ये आणखी एक खुलासा झालेला आहे, मोठा खुलासा आहे. तो असा की दत्ता गाडे हा समलिंगी अजिबातच नाही. नुकतीच चौकशी झालेली आहे. या चौकशीतून एक अहवाल समोर आलेला आहे. तो अहवाल नेमका काय आहे आणि दत्ता गाडे याच्या बाबतीमध्ये आता नेमका कोणता खुलासा झालेला आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. समलिंगी असल्याचा आरोपी दत्ता गाडे यांनी दावा केला होता, मात्र तो फोल आहे असं दोष आरोपपत्रामधून सिद्ध झालेलं आहे, पोलिसांचं म्हणणं आहे. आता पोलिसांनी नेमकं काय केलं ह्याच्या बाबतीत हा समलिंगी नाही हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांनी नेमकं काय केलं असावं? तर पोलिसांनी याचा मोबाईल घेतला आणि याची गुगल हिस्ट्री तपासली अख्खी. काय असतं, आपण मोबाईल वापरत असतो, आपण ज्या साईट्स बघतो, जे सर्फिंग करतो, ते कुठेतरी गुगल हिस्ट्रीमध्ये बॅकअप म्हणून राहतं. अनेक जण ही हिस्ट्री डिलीट करायला विसरून जातात. अनेकांना तर माहीतच नाहीये की अशी हिस्ट्री तयार होत असते म्हणून, पण ही हिस्ट्री तयार होत असते. अनेकांचा असा गैरसमज सुद्धा आहे की आपल्या मोबाईलमधून आपण गुगलची ही हिस्ट्री डिलीट जर केली तर नंतर कोणाला काहीच कळणार नाही. मात्र हा भ्रम आहे. पोलिसांनी जर गुगलला कॉन्टॅक्ट केला तर गुगल तुमची ती डिलीट झालेली हिस्ट्री सुद्धा देऊ शकतं. तर पोलिसांनी या दत्ता गाडेची गुगल हिस्ट्री सगळी तपासली आणि त्या गुगल हिस्ट्रीमधून धक्कादायक खुलासे समोर आलेले आहे. आता swargate प्रकरणामध्ये या आरोपीने त्या मुलीवर जे अत्याचार केले त्यामध्ये जे दोषारोपपत्र तयार करण्यात आले ते तब्बल 893 पानांचं आहे. आणि या 893 पानांमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दत्ता गाडे हा अजिबातच समलिंगी नाहीये. गुगल हिस्ट्रीमधून हे समोर आलेले आहे आणि तसे पुरावे सुद्धा सापडलेले आहे. दत्ता गाडे याच्या शर्टचे बटन आणि त्याचे केस त्या बसमध्ये सापडले जिथे ह्याने त्या मुलीवर अत्याचार केला. म्हणजे अत्याचार झालेला आहे आणि तो दत्ता गाडेनेच केलेला आहे हे सुद्धा स्पष्ट झालं. आता यातला सगळ्यात मोठा खुलासा असा आहे की जेव्हा ह्या दत्ता गाडेची गुगल हिस्ट्री तपासण्यात आली तेव्हा नेमकं काय समोर आलेलं आहे, तर हा दत्ता गाडे पॉर्नोग्राफीचा ॲडिक्ट आहे. म्हणजे अश्लील व्हिडिओज गुगलवर जाऊन सर्च करायचे आणि ते तासन तास बघत राहायचे. कशासाठी बघत होता हा हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आपण सगळेजण सुज्ञ आहोत, आपल्याला कल्पना आहे की असले अश्लील व्हिडिओज का बघितले जातात. हे असले अश्लील व्हिडिओज बघूनच याची ती उत्तेजना इतकी उफाळून आली की हा वासनांध बनला. त्यामुळेच तुम्ही जे शीर्षक आत्ता बघितलं, जे थंबनेल तुम्ही बघितलं की अहो समलैंगिक नाही हा तर लिंगपिसाट निघाला. आणि हीच गोष्ट आम्ही आमच्या आधीच्या काही व्हिडिओजमधून सांगितली तेव्हा आमच्यावर पण काही जणांनी टीका केली की अहो तुम्हाला काहीच कसं वाटत नाही असं बोलताना, अजून दोषारोप सुद्धा सिद्ध झालेले नाहीयेत आणि तुम्ही असा निष्कर्ष काढला. असा निष्कर्ष आम्ही तेव्हाच यासाठी काढलेला होता. त्याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या लॉजवर जाऊन तिथे येणाऱ्या कपल्सचे व्हिडिओज बनवणारा माणूस हा विकृतच असू शकतो, हा लिंगपिसाटच असू शकतो.
आणि हे वारंवार सिद्ध होत आलेलं आहे. आता तर गुगल हिस्ट्रीमधून असं कळलेलं आहे की हा दिवसातून 5 ते 6 तास मोबाईलवर अश्लील व्हिडिओज बघायचा, अश्लील फोटोज बघायचा. त्यानंतर असे काही ॲप याने याच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवलेले होते, ज्यावरून हा वेगवेगळ्या मुलींचे फोटोज त्या ॲपमध्ये टाकायचा, त्या ॲपमध्ये ते मॉर्फ करायचा आणि तिथेही त्याचे विकृत चाळे चालू होते. ते आम्हाला उघडपणे सांगणं सुद्धा शक्य नाहीये मित्रांनो. इतकी घाणेरडी गोष्ट हा व्यक्ती रोज करायचा. इतका वासनांध व्यक्ती समाजामध्ये फिरतोय आणि त्याच्या जामिनासाठी 5-5 6-6 वकील धाव घेत आहेत. अर्थात त्यांना नाव कमवायचं आहे, कारण swargate प्रकरण हे हाईपवर वारे माप प्रसिद्धी मिळणार आपल्याला, आपण जर या आरोपीचा जामीन करू शकलो तर, आणि मग आपली वकिली चालून पडेल, एक नंबर केसेस येतील आपल्याकडे. अशा लोकांची प्रत्येकाला स्वतःचं करिअर चमकवायचं. कदाचित या आशेपोटी हे वकीलपत्र घेऊन तिथे पोहोचले असावेत. मात्र या सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे, भान ठेवून, ती म्हणजे असे लिंगपिशाट जामिनावर जर समाजामध्ये मोकाट सुटले तर उद्या चालून कदाचित ज्यांनी यांना जामीन मिळवून दिलाय त्यांच्या लेकीबाळींसोबत, आया बहिणींसोबत असं काही घडणार नाही याची शाश्वती किंवा खात्री हे लोक देऊ शकतात का? दत्ता गाडे हा क्लिअर कट आरोपी आहे, हा क्लिअर कट वासनांध लिंगपिशाट माणूस आहे. याला आम्ही आमच्या कॉलेजमध्ये एक शब्द होता, वापी लिंपी. वापी लिंपी म्हणजे वासना पीडित लिंग पिसाट, आणि त्याच प्रकारातला हा दत्ता गाडे आहे. हा समलैंगिक नाही. असल्या व्यक्तींना का बरं जामीन द्यावा कोर्टाने तरी, आणि असल्या व्यक्तींना जामीन मिळावं म्हणून का बरं वकिलांनी समोर यावं? यांनी लाजा सोडल्यात का प्रोफेशनमुळे? मान्य आहे की आपल्या प्रोफेशनमध्ये आपण आरोपीची जात, धर्म वगैरे काही बघू नये. अरे ठीक आहे, जात धर्म बघू नका, कृत्य तर बघा त्याचं किमान, त्यानं काय कांड केलेले ते तर बघा. हा असला लिंग पिसाट परत जर समाजामध्ये मोकाट फिरू लागला तर उद्या चालून आणखी काय परिस्थिती ओढवू शकते याचा थोडा तरी विचार करायला पाहिजे. पण नाही, प्रसिद्धी पाहिजे, पैसा पाहिजे आणि त्यासाठी आपण कोणत्याही थराला जाऊ शकतो. हे आजकाल वारंवार अनेक घटनांमधून सिद्ध होत आलेलं आहे. या घटनेमध्ये दुसरं काय होतंय, तेच होतंय. एकीकडे काही जण त्या मुलीची बदनामी करत सुटलेले, मात्र कोणाच्याच हे लक्षात येत नाहीये की हा कसा आहे.
आजही काही जण असे आहेत जे त्या मुलीवर दोष ठेवत आहेत. मी एका भगिनीचा व्हिडिओ बघितला, ती भगिनी स्पष्ट म्हणते की ती जी तरुणी होती ती नोकरी करत होती आणि तिला पैसे कमी पडले असतील म्हणून ही दत्ताकडे गेली असेल म्हणे, दत्ता गाडेकडे. त्या भगिनीला खरंच काही असं वाटलं नसेल का की आपण एका स्त्रीबद्दल बोलत आहोत, आपल्याच एका भगिनीबद्दल बोलत आहोत, प्रसिद्धी मिळवायची म्हणून आपण काहीही बेताल बोलत बसायचं ना? आणि लोक त्या व्हिडिओजला लाईक करतात, शेअर करतात, वा ताई काय धडधडीत बोलली तू, अशा त्याला कमेंट्स आहे. अरे परिस्थितीचं गांभीर्य तर थोडं असू द्या, वस्तुस्थिती तर जाणून घ्या आणि मग बोला. महिलांना त्यांचे प्रणय प्रसंगाचे व्हिडिओज दाखवून ब्लॅकमेल करून त्यांच्यासोबत संबंध ठेवणारा आदर्श असू शकतो. तासन तास मोबाईलवर अश्लील व्हिडिओ बघणारा, पोर्नोग्राफी बघणारा एक विकृत विचारांचा तरुण आदर्श असू शकतो, तो निर्दोष असू शकतो. थोडा तर विचार करा. 853 पानांचं आरोपपत्र दाखल झालंय साहेब. विचार करा काय काय कांड असतील त्यामध्ये. अजून ते आरोपपत्र तर वाचनामध्ये आलेलं नाहीये पूर्णपणे. जेव्हा येईल तेव्हा त्यातले खुलासे नक्कीच करूत आम्ही. मात्र तुर्तास याचं हे नवीन कांड तुमच्यासमोर आणायचं होतं म्हणूनच हा व्हिडिओ केला. मित्रांनो, कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता फक्त एक छोटीशी विनंती आहे तमाम माता भगिनींना, बंधूंना. बघा, कधी कोणावर कसा प्रसंग ओढवेल कोणीही सांगू शकत नाही. मात्र आपण सावध असणं, सतर्क असणं, दक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. खास करून मुलींनी थोडी काळजी घ्या. घराबाहेर पडत असताना आपल्याकडे कोणाच्या वाईट नजरा जाऊ नयेत यासाठी आपल्या संस्कृतीनुसार आपलं आचरण ठेवा. आघळ पघळ कोणाशीही बोलत बसू नका. अनोळखी व्यक्तीशी जास्त एंटरटेन करू नका. अशा लोकांना कामाशी काम ठेवत चला. असे प्रसंग आपल्यावर ओढू नयेत यासाठी आपणच काळजी घ्यायची असते. नंतर मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर उतरून काही फायदा होत नाही. बघा, विचार पटत असतील तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवाराचे जे उपक्रम आपण राबवत आहोत त्यांना पाठबळ मिळेल, सहकार्य होईल.
8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. परिवाराच्या सगळ्या योजना आणि सदस्य नोंदणीची माहिती आम्ही तुम्हाला नक्कीच देतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.